नमस्कार भावांनो, महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा, जी नवीन खरेदी तेजा, तेजाचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, आजचं जे मैदान आहे वार बुधवार दिनांक 5 मार्च रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान देवाभाऊ केसरी 2025. इथे बक्षिसाचं स्वरूप मोठं आहे. प्रथम क्रमांक 2 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 1.5 लाख, तृतीय 1 लाख, चतुर्थ 70 अशी लाखामध्ये मोठी बक्षिसं असल्यामुळे येथे टॉपचे नंदी आपल्याला सर्व बघायला मिळतील. त्यात आपला विठ्ठल नानांचा नवीन खरेदी तेजा हा सुद्धा बघायला मिळणार आहे. मागच्या दोन मैदानामध्ये हा तेजा आपल्याला पलताना दिसला. दोन्ही मैदानात हा गुलालात राहिला. पहिलं मैदान म्हणजे घरनिकीचा राजासोबत, तिथे देखील गुलालात राहिला. दुसरं मैदान म्हणजे सुंदर बॉससोबत, तिथे देखील गुलालात राहिला. आज विठ्ठल नानांच्या नियोजनात हे तेजाचं तिसरं मैदान आहे. तर भाऊ, तेजांचा पैरा कोणासोबत असणार आहे? तर तेजाचा पैरा असणार आहे जे मागच्या मैदानात ही जोडी पळाली होती तोच सेम पैरा, म्हणजेच काय सुंदर बॉस आणि तेजा ही जोडी आजच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. सुंदर बॉस आणि तेजाला मागच्या मैदानामध्ये रेठे धरण मैदानामध्ये चांगला स्पीड लागला होता. फायनलला कडेने लागली होती गाडी, नाहीतर मधून असता तर नक्कीच आपल्याला 1, 2, 3 नंबरमध्ये ही गाडी दिसली असती. पण पुन्हा एकदा ही आजच्या देवाभाऊ केसरी मैदानात, पुरंदावडे मैदानात तेजा आणि सुंदर बॉस ही जोडी पळताना दिसणार आहे. नक्कीच आज देखील या जोडीला गॅस लागेल आणि गाडीवर ड्रायव्हर असतील विठ्ठल नाना बुतकर ड्रायव्हर असतील. त्यामुळे हे त्रिकूट विठ्ठल नाना, तेजा, सुंदर बॉस आज पुन्हा एकदा दिसतील. सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद भावांनो.